मंडळी नमस्कार. 2 दिवसापूर्वी केलेला रोमांसचा विषय बऱ्याच लोकांना कळला नाही. चित्रपट हा माझा प्रांत नसल्यामुळे त्या विषयात माझं ज्ञान अल्पसं असल्यामुळं जे काही चित्रपट बघता बघता माझ्या डोक्यात आलं तेवढं मी सांगितलेलं होतं. आता राखी म्हणता म्हणता मी चुकून राखी सावंत म्हणालो, ती माझी चूक होती, ती अगदी प्रांजळपणाने कबूल करतो आणि आपली क्षमा मागतो की काही इन्फॉर्मेशन चुकीच्या गेल्या. रेखा, राखी, राखी सावंत या माझ्या काही चुका होत्या. असो, त्या व्यक्तीच्या पेक्षा चित्रपटातल्या भावना अधिक महत्वाच्या होत्या ज्या मला अधोरेखित करायच्या होत्या. म्हणून आज अडपडद्यानं न बोलता थेट देवेंद्राची बायको असा विषय घेऊन मी तुमच्या समोर आलो आहे. देवेंद्र फडणवीसांच्या पत्नी अमृता फडणवीस यांनी धरण उशाला कोरड घशाला अशी म्हण वापरत देवेंद्र फडणवीस रोमॅन्टिक नसल्याचं सांगितलं. आता देवेंद्र फडणवीस रोमॅन्टिक नाहीत म्हणजे ते पती होण्याच्याच लायकीचे नाहीत अशा आशयाची टीका समाज माध्यमांवरती रंगली. देवेंद्र फडणवीसांची बायको हा सातत्यानं समाज माध्यमांवरच्या टीकेचा विषय आहे. आता गंमत अशी आहे की फडणवीसांचे समर्थक सुद्धा काय करावं या बाईला, कसं आवरायचं आम्ही, फडणवीसांना आवरता येत नाही का, अशा अर्थाने डिफेंड तरी कसं करायचं, या गप्प का बसत नाहीत अशा अर्थाने ही कमेंट करू लागलेले आहेत. अगदी सगळेच. अमृता फडणवीसांनी गप्प बसावं, देवेंद्र फडणवीसांचा त्रास कमी करावा असं फडणवीसांच्या समर्थकांना वाटतं. तर अमृता फडणवीसांचं बोलणं देवेंद्र फडणवीसांच्या विरोधकांच्यासाठी ते नेहमीच उपयोगाचं ठरतं. माझा सगळ्यात मोठा प्रश्न असा आहे की बायकोविषयी तक्रार करायची असेल तर आपापल्या करावी ना. ती बायको देवेंद्र फडणवीसांची आहे, ती कशी असली पाहिजे, देवेंद्र फडणवीसांच्या बायकोचं स्वरूप काय असावं, त्यांनी काय करावं काय नाही करावं हे देवेंद्र फडणवीसांना ठरवू दे ना. त्याच्याविषयी हे असं का ते तसं का असे प्रश्न आपण का विचारतो? म्हणजे माझे स्पष्ट मत आहे, त्यांच्या बायकोनी गाणं म्हणावं त्यांना आवडतं, आपला काय संबंध? त्यांच्या बायकोनी डान्स करावा, तो अमिताभ सोबत करावा, कुठल्या सिरियलमध्ये करावा, टीव्ही चॅनलच्या शोमध्ये करावा की करू नये, हा देवेंद्र फडणवीसांच्या आवडीनिवडीचा प्रश्न आहे, तो त्यांना करू द्यावा. त्यांच्या बायकोनी अजून कुठल्या कार्यक्रमात काय बोलावं हा अमृता फडणवीसांचा प्रश्न आहे, बायको देवेंद्र फडणवीसांची आहे. आपण का त्याच्यामध्ये सगळे या प्रकारात पडतो आहोत? म्हणजे मला हा व्हिडिओ देवेंद्र फडणवीसांच्या विरोधकांच्यासाठी करायचा नाही आहे. एखादी संधी मिळाल्यावर तुटून पडणे हा त्यांचा स्वभाव असतो आणि त्यातल्या त्यात एखादी बाई ब्राह्मणाची असेल, ती ब्राह्मणाची बायको असेल तर त्याच्या विरुद्ध बोलण्याचा संपूर्ण अधिकार त्या लोकांना असतो, विरोधकांना, त्यामुळे ते बोलत राहतील. माझा त्याच्या समर्थकांना मोठा प्रश्न आहे.
समर्थकांना. अहो, तुमच्या नेत्यांनी, देवेंद्र फडणवीसांनी माझी बायको माझं ऐकत नाही, ती एक स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे आणि ती त्यांचा प्रश्न आहे असं जाहीरपणे अनेक वेळेला सांगितलंय. म्हणजे उद्धव ठाकरे आणि अमृता फडणवीस दोन्हीही सारखेच आहेत, दोघंही बोलायचं सोडत नाहीत असं देवेंद्र फडणवीस स्पष्टपणे म्हणाले. मी तुम्हाला ऐकवतो, ऐका.
मुख्यमंत्री महोदय उद्धवजी आणि माझी पत्नी अमृता यांच्यामध्ये एक साम्य आहे. उद्धवजी टोमणे मारणं सोडत नाही आणि माझी पत्नी नको त्या गोष्टीला उत्तर देणं सोडत नाही. खरं म्हणजे मला असं वाटतं की उद्धवजींनी देखील मुख्यमंत्री म्हणून आपली जी काही पातळी आहे ती वर ठेवली पाहिजे आणि अशा प्रकारचं काही आल्यानंतर माझं मत आहे की माझ्या पत्नीने त्याला उत्तर देण्याचं कारण नाही आहे. अशा गोष्टी इग्नोर केल्या पाहिजे. अर्थात हा त्या दोघांचा प्रश्न आहे, त्यामुळे यापेक्षा जास्त मी त्याच्यावर बोलणार.
ऐकलं? आता हे ऐकल्यावर सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी आपल्या बायकोला आवरावं अशी अपेक्षा आपण का व्यक्त करतो? कशासाठी? म्हणजे माझा प्रश्न मुळात असा आहे की देवेंद्र फडणवीसांना नेता म्हणून स्वीकारणाऱ्या माणसांनी देवेंद्र फडणवीसांचं कर्तृत्व बघून नेता स्वीकारलाय, वक्तृत्व बघून नेता म्हणून स्वीकारलाय, पार्टीतलं काम बघून नेता म्हणून स्वीकारलाय, त्यांना महाराष्ट्राचं मुख्यमंत्री त्यांच्या मागे असलेल्या आमदारांच्या लोकांच्या समर्थनामुळे मिळालेलं आहे की ते अमृता फडणवीसांचे पती आहेत म्हणून मिळालंय? साधं लॉजिक आहे ना. देवेंद्र फडणवीस नेता म्हणून उत्तम आहेत म्हणून त्यांना राज्याचं नेतृत्व, पक्षाचं नेतृत्व दिलं गेलं. त्यांच्या समर्थकांनी त्यांना नेता मानलं ते सुद्धा त्यांचं कर्तृत्व बघून. अमृता फडणवीसांचे पती देवेंद्र फडणवीस म्हणून तुम्ही नेतृत्व स्वीकारलाय का? नाही ना. मग जर अमृता फडणवीसांचे पती म्हणून नेतृत्व स्वीकारलेलं नसेल तर तो भाग वेगळाच ठेवा की. त्या काय बोलतात यावरून फडणवीसांनी नेता असावं की नसावं या निष्कर्षावर येण्यामध्ये आणि आपल्या नेत्याला त्याच एका मुद्द्यावरून अडचणीत आणण्यामध्ये काय हाशील आहे? म्हणजे एकीकडं सगळं जग त्याची जात काढून त्याच्या मागं लागलेलं असताना त्याच वेळी त्यांच्या समर्थकांनी त्यांच्या बायकोचा दुवा पकडून आधार घेऊन त्यांच्यावरती अटॅक करणं कितपत योग्य आहे? म्हणजे खरं तर त्यांच्या पत्नीला जे समजायला हवं ते तुम्ही समजून घ्यायला हवं असं मला अपेक्षित आहे. म्हणजे त्यांनी ते समजून घ्यायला हवं. त्यांनी आपण किती आपल्या बोलण्यामुळे त्यांना काय उत्तर द्यावी लागतात याचा विचार अमृता वहिनींनी ताईंनी करायला हवाच, याविषयी माझ्या मनात तिळमात्र शंका नाहीये. पण त्या करत नाहीत म्हणून त्यांच्या समर्थकांनी त्यांच्यावरती तुटून पडणं, डिफेंड करणं अवघड चाललंय असं म्हणणं, त्याचं उत्तर देणं अवघड चाललंय असं म्हणणं, गप्प बसवा की असं म्हणणं हे कितपत योग्य आहे? एका पतीला आपल्या पत्नीनी काय करावं यावर बंधन ठेवावं वाटत नाही. बरं, बंधन ठेवावं वाटत नाही याचा अर्थ असा होतो का की ते बंधन ठेवूच शकत नाहीत, ते नेतृत्व करायलाच नालायक आहेत, असा होतो का? नाही ना होत. मग आपण त्या गोष्टीकडे बघायला पाहिजे. आणि माझं म्हणणं अजून एक आहे ज्याच्याविषयी मी खुलेपणाने बोललेलो आहे. देवेंद्र फडणवीसांच्या विषयी शंका घ्यायची असेल तर असे अनेक प्रकरणं आहेत जे फडणवीसांच्याकडे लावले जात नाहीत, पण त्यांचा उल्लेख केला तर अनेकांची अडचण होईल, अनेकांची. म्हणजे मराठी चित्रपटातल्या कोणत्या व्यक्तीला कोण लागू होत होतं, कोणता नेता बरोबर तिथे चपखल बसत होता, हे सांगितलं तर अवघड होईल. मराठी अभिनेत्यांच्या मध्ये कोणत्या प्रेमाची वाढ कुठल्या नेत्याकडे होत होती हे सांगितलं तर अजून अवघड होईल. मनोरा आमदार निवासातल्या कुठल्या आमदाराला किंवा कुठल्या नेत्याला कुणाच्या पत्नीनं का हाणलं होतं या कथा सांगायला सुरुवात केल्या तर अवघड होईल. गबरू शेठच्या कथा सांगायला सुरुवात केल्या तर अवघड होईल. अशा अनेक कथा आमच्या समोर पुराव्यानिशी आहेत. दादर जवळच्या प्रीतम हॉटेलमध्ये काय झालं होतं, म्हणजे हे सामनात लिहिलं होतं म्हणून, नाही तर मला उगीच काय बोलायचं त्याची गरज नाही. आन मिलो प्रीतम असा एक अग्रलेख सामनाने लिहिलेला होता. या अग्रलेखात काय लिहिलं गेलं होतं हे सुद्धा उघड करता येऊ शकतं. त्यामुळे त्यांच्या विरोधकांनी सुद्धा, म्हणजे पहिलं समर्थकांसाठी बोलतोय, आता विरोधकांच्यासाठी बोलतोय, फडणवीसांच्या राजकीय विरोधकांनी सुद्धा असे कमरेखालचे व्यक्तिगत आरोप करू नयेत, ज्या आरोपातून आपल्या नेत्याची प्रतिमा सुद्धा अशा स्वरूपाची वाईट होऊ शकते. अहो, कोर्टामध्ये चाललेली एक केस मुलगा की नातू याविषयी संभ्रम निर्माण करणारी आहे, लोक त्याविषयी बोलायला लागले तर अवघड होईल. अशाच एका नेत्याविषयी वेगवेगळ्या चर्चा अजूनही आहेत, ते 8:30ला गाढ झोपी जातात असंही लोक म्हणतात, त्याविषयी बोलायला लागलं तर अवघड होईल. कसं आहे, नाते नाजूक असतात, रेशीम धाग्यासारखे असतात, नाजूक काचेसारखे असतात, त्याला तसंच कायम ठेवू द्यावं. उगाच लोकाचे काढायला जाऊन आपले उघड पाडू नयेत, एवढीच आमची किरकोळ अपेक्षा आहे. नमस्कार.